नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला गावरान पद्धतीची झणझणीत अशी शेवग्याची शेंग कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि शेवग्या शेंगचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. शेवग्या शेंग खाल्ल्याने आपल्याला रक्तवाढीस तयार होते. शेवग्या शेंग ही खाल्लीच पाहिजे. आणि इथं आज मी तुमच्यासोबत तेच शेअर करणार आहे. तर चला, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी 2 शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि जी डाळ आहेत आणि शेंगा आहेत ना, तर ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता इथं मी शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे, पण इथं मी दाखवलेलं नाही. नंतर आपल्याला जेव्हा भाजी शिजते ना त्यावेळेस आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा असतो. आता इथं मी हे आधी वाटण वाटून घेते. खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देते. आणि त्या शेंगा पण मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. या वरच्या शिरा असतात ना, त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि अशा इंचमध्ये हे शेंगा कट केलेले आहेत. आता इथं मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगा आणि जी डाळ आहे ती शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर आधी शिजवून घेतल्यामुळे काय होतं, भाजी आपली पटकन तयार होते. आणि ह्याच्यात मी मीठ घालून घेतलेले आहे. असं केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपली शेंग शिजते ना तर त्यावेळेस त्याच्यात मीठ शिरतं आणि मस्त अशी चव लागते. ज्यावेळेस तुम्ही भाजीमध्ये मीठ टाकताना तर त्यानंतर काय होतं की शेंगेला आहे ना तर मीठ लागत नाही, त्याच्यामुळे चव लागत नाही. तर असं केल्यामुळे शेंगांमध्ये मीठ शिरतं आणि मस्त अशी चव लागते. तर आता इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि शिजवून घेते. आता इथं शेवग्या शेंग शिजून झालेले आहेत. आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला जिरे घालायचं आहे. जिरे छान तडतडलं की जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, आपली भाजी मस्त अशी टेस्ट लागते. जर का तुम्हाला असं वाटण घालायचं नसेल ना तर तुम्ही फक्त लसूण असा टेचून घालू शकता, पण हे वाटण घातलं ना अजून छान अशी भाजीला टेस्ट येते. आता इथं छान असं आपल्याला 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर कमीच गॅस ठेवायचा, नाही तर काय होतं हे खोबरं ना लगेच करपू शकतं. त्याच्यामुळे कमी आचेवरच आपल्याला हे वाटण छान असं 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. वाटण परत आहे तोपर्यंत लगेच आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर इथं हे घरचं काळं तिखट आहे ते मी 1 चमचा घातलेला आहे. हळद घालायची आहे चिमटभर, धना पावडर घालायची आहे 1 चमचा आणि मिरची पावडर इथं मी 2 चमचे घालणार आहे. हे मिरची पावडर फक्त कलरसाठी घालायची आहे, त्याच्यामुळे मी 2 चमचे घालत आहे. तर छान असा आपल्या भाजीला कलर येतो. गरम मसाला घालत आहे मी 1 चमचा. तुमच्याकडे जे मसाले असतील ना तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे मसाले आपल्याला चांगले ह्याच्यामध्ये 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. तर जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर काय होतं लगेचच करपू शकतं. 2 मिनिटासाठी फक्त परतून घ्यायचं आहे.
आता वाटण परतून झालेलं आहे. जे शेंगा आणि जे डाळ शिजवून घेतली होती ना, तर ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी गरमच घालायचं आहे, तर थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते आणि भाजी एकीकडे आणि शेंगा एकीकडे अशा राहत नाही. त्याच्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता इथं मी पाणी गरम करायला ठेवते. आता इथं पाणी गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी 2 ग्लास एवढं पाणी घालून घेते. तर तुम्हाला किती भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी 3 ते 4 लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर इथं मी 2 ग्लास पाणी आणि आधी 1 ग्लास पाणी असं 3 ग्लास पाणी इथं मी घालून घेतलेलं आहे. आता इथं पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला फुल गॅस करायचा आहे. तर बघू शकता आताच त्याला किती तरी आलेली आहे आणि कलर पण मस्त असा ह्या भाजीला आलेला आहे. वास पण खूप छान असा सुटलेला आहे. शेवग्या शेंगा आधी शिजवून घेतल्यामुळे आपल्या भाजीला जास्त वेळ लागणार नाही शिजवायला. आता इथं मी फुल गॅस केलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगा शिजवताना घातलं होतं त्याच्यामुळे आता चवीनुसार थोडंसं घालायचं आहे. आता फुल गॅस करायचा आणि एक उकळी येऊन द्यायची. भाजीला उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि उकळी आली की लगेच आपल्याला दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तिथं मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता इथं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि गॅसची फ्लेम आता मी कमी केलेली आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी आहे ते छान अशी शिजवून घ्यायची आहे. कमी गॅसवर शिजवल्यामुळे काय होतं, तरी पण मस्त येते आणि टेस्ट पण आपल्या भाजीला छान येते. आता इथं मी 10 मिनिटासाठी आता ही भाजी अशी शिजवून घेते. मस्त अशी आपली झणझणीत अशी गावरान पद्धतीची शेवग्याची शेंग तयार झालेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, तरी अशी मस्त आलेली आहे आणि छान अशी दाटसर झालेली आहे. तुरीची डाळ घातल्यामुळे अजून छान अशा आपल्या भाजीला टेस्ट येते, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही तुरीची डाळ घालून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.